नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नागपुरच्या पानवाल्याचा मुलगा बनला कोट्याधीश. राजस्थान रॉयल्सने मोजले पाच पॉईंट ऐंशी कोटी. शुभम दुबेची प्रेरणादायी गोष्ट. दुबईत सुरू असलेल्या ipl लिलावात मंगळवारी राजस्थान रॉयल्सने शुभम दुबे याला पाच पॉईंट ऐंशी कोटी रुपये मोजून खरेदी केले. शुभम दुबेची बेस प्राइस वीस लाख रुपये होती, पण राजस्थानने बेस प्राइसपेक्षा एकोणतीस पट जास्त रक्कम देऊन शुभमला आपल्या संघात सामील केले. शुभम दुबे मूळचा यवतमाळचा असून त्याचे वडील नागपूरमधील कमळ चौकात पान टपरी चालवतात. तो विदर्भाकडून क्रिकेट खेळतो. त्याचा ipl पर्यंत प्रवास अभिमानास्पद आहे. दहा वर्षापूर्वी त्याच्याकडे ग्लोव्हज खरेदी करण्यासाठी पैसे नव्हते, पण आता तो रातोरात कोट्यवधी झाला. त्याचे वडील बद्रीप्रसाद नागपूरमधील कमळ चौकात पान टपरी चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. पण मंगळवारी दुबे कुटुंबाचे भाग्य उजळले. राजस्थान रॉयल्सने शुभमला ipl दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी पाच पॉईंट ऐंशी कोटी रुपयांना खरेदी केले. हे तर एक स्वप्न वाटत आहे. मी सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये चांगली कामगिरी केली होती, त्यामुळे माझ्यावर लिलावात बोली लावली जाईल अशी मला आशा होती, पण मला इतक्या मोठ्या रकमेची अपेक्षा नव्हती, अशी भावना दुबे यांनी व्यक्त केल्याचे the times of इंडियाने त्यांच्या वृत्तात म्हटले आहे. शुभमला मोठी बोली मिळताच कमळ चौकातील त्याच्या घरी शुभेच्छा देण्यासाठी लोकांची गर्दी केली होती. तसेच त्यांच्या कुटुंबियांनी त्याला मिठाई भरून आनंद व्यक्त केला. सत्तावीस वर्षीय शुभम दुबे यांनी सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये दमदार कामगिरी केली होती. तो फटकेबाजी करण्यात माहीर आहे. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये सर्वात मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करतानाही शुभम नाबाद राहिला होता आणि त्याने केवळ वीस चेंडूत अठ्ठावन्न धावा केल्या. त्याच्या या खेळीत तीन चौकार आणि सहा षटकारांचा समावेश होता. त्याचा स्ट्राईक रेट दोनशे नव्वद आहे. शुभमची तुलना युवराज सिंगशी. शुभम डाव्या हाताने फलंदाजी करतो. तो लांब षटकार मारण्यासाठी ओळखला जातो. मॅच फिनिशर म्हणून त्याची ओळख आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये शुभमची तुलना अष्टपैलू खेळाडू युवराज सिंग सोबत केली जाते. शुभमने युवराजप्रमाणे षटकार ठोकले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.